आज मी इथं घरच्या घरी वेगळ्या असं भाज्या घेऊन सांबर बनवणार आहे. त्यासाठी इथं पहिलं दुधी भोपळा घ्यायचा आहे. तर हे बघा, असं मोठे मोठे इथं कट करून ठेवलेले आहेत आणि त्यासोबतच इथं टोमॅटोसुद्धा कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या प्रम आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात हे सगळे भाज्या आहेत तो घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मी इथं भेंडीसुद्धा घालणार आहे सांबरमध्ये. तर आज मी इथं वेगळ्या पद्धतीचं सांबर बनवणार आहे. तर भेंडीसुद्धा घालणार आहे आणि त्यासोबतच मी इथं थोडंसं दोडकासुद्धा चिरून घेतलेले आहेत आणि गाजर घेतलेले आहेत चिरून आणि त्याचसोबतच इथं बीन्ससुद्धा घेतलेले आहेत. जर तुम्हाला हे सगळं वापरायचं नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या आहेत तो वापरू शकता. तर तुम्ही इथं शेवगा, वांगी, बटाटा काहीही वापरू शकता. तर आज मी इथं थोड्या वेगळ्या पद्धतीचं बनवणार आहे आणि त्यासोबतच मी इथं तूर डाळ देखील घेतलेला आहे. तर एवढं सगळ्याचं आज मी इथं सांबर बनवणार आहे. तर आता हे सगळे भाज्या आहेत तो चिरून घेतलेले आपण कुकरला लावून शिजवून घेणार आहोत. तर आता हे मी सगळ्या भाज्या आहेत तो धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतरच चिरून घेतलेले आहेत. तर आता आपण कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. तर पहिलं हे सगळं भाजी आहे तो कुकरमध्ये घालायचा आहे. तर हे पहिलं कद्दू आहे तो घालून घेतलेला आहे आणि त्यासोबतच भेंडीसुद्धा घालायचा आहे. त्यासोबत हे सगळे भाज्या आहेत तर ते घालायचे आहेत. डाळसुद्धा घालून घेतलेला आहे. तर हे तुम्ही सांबार कोणत्याही इडलीसोबत किंवा डोशासोबत किंवा कोणत्याही आप्पेसोबत तुम्ही हे खाऊ शकता आणि खूप सोपी आहे, झटपट होणार आहे. तर सगळे भाज्या आहे तो घालून झालेला आहे. तर टोमॅटोसुद्धा आता घालून घेतले घेतलेला आहे. तर आता हे सगळे भाज्या आहे तो छान असं मौसूद शिजण्यासाठी ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आहे तो घालून घ्यायचा आहे. तर मीठ आहे तो घालून घेतलेला आहे. तर मी आता एकदमच इथं मीठ आहे तो घालून घेतलेला आहे, साधारण दोन चमचे. आणि त्यासोबतच छान असं कलर दिसण्यासाठी थोडंसं हळद आहे तो घालून घेतलेला आहे. तर ह्याच्या मी ह्याच्यावर आहे तो इथं पाणी वगैरे घालत नाहीये. तर टोमॅटोतलं पाणी वगैरे आहे तो इथं इथं येतो पाणी टोमॅटोमधलं, म्हणून मी तसंच ठेवलेलं आहे. तुम्हाला जर इथं घालायचं असेल थोडंसं पाणी तर घालू शकता. तर साधारण एक ग्लास एवढं. आणि कुकरला लावून तीन ते चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर कुकरला लावून मी इथं दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता आपलं इथं हे सगळे भाज्या आहेत तो छान असं मौसूद शिजून आहे तो तयार झालेले आहेत. तर आता आपण ह्याला थोडंसं असं बारीक आहे तो करून घ्यायचा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने चमच्याने सुद्धा बारीक करून घेऊ शकता किंवा असं काही ब्लेंडर वगैरे असेल तर तुम्ही ह्याच्याने सुद्धा चालू बंद चालू बंद करून असं सुद्धा बारीक करून घेऊ शकता.
किंवा ते बटाटा बारीक करायचा असतो स्मॅशरनी, त्याने सुद्धा तुम्ही हे करू शकता किंवा चमच्याने असं गोल गोल फिरवून सुद्धा करू शकता. तर असंच आपल्याला एक दोन ते तीन मिनटं करायचं आहे. खूप बारीक खूप बारीक देखील नाही करायचं. तर साधारण दोन मिनटं असं त्याला मी इथं थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे असंच अजून थोडंसं शिजवायला ठेवून द्यायचं आहे गॅसवर. झाकण वगैरे लावायचं नाहीये. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी इथं घालायचं आहे. तर पाणी आहे तो तुमच्या आवडीनुसार घट्ट करायचं असेल तर थोडंसं कमी घालू शकता किंवा पातळ करायचं असेल तर पाणी आहे तो जास्त सुद्धा घालू शकता. तर पाणी आहे तो मी इथं बघून घालून घेणार आहे. तर पहिलं इथं मी दोन ग्लास आहे तो पाणी घालून घेतलेला आहे. तर मी इथं चमच्याने एकदा बघते आणि त्यानंतर आणखीन लागेल तसं मी याच्यामध्ये पाणी आहे तो घालून घेणार आहे. तर असंच करून साधारण एक तीन ते चार ग्लास मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. सांबारचं कलर तुम्ही बघू शकता, खूप छान दिसत आहे. तर असंच आपल्याला साधारण एक आठ ते दहा मिनटं हे सगळे सांबारला आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि तसंच आपल्याला हलवत राहायचं आहे. तर ह्याच्यामध्ये अजून आपण इथं मसाला वगैरे घालून घेतलेला नाहीये. तर मी इथं सांबार मसाला आहे, सांबार जास्त असल्यामुळे मी इथं दोन मोठे चमचे इथं सांबार घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सांबार आहे तो घालू शकता. तर तुम्ही इथं कोणतंही सांबार आहे तो घालू शकता, घरातलं बनवलेलं असेल किंवा दुकानातलं आणलेलं सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. तर तुम्ही इथं दोन चमचे सांबार घालून सगळे छानसं मिक्स करून घेणार आहे. तर आता इथं एक चार ते पाच मिनटं झालेले आहेत. तर आणखीन एक पाच मिनटं आपल्याला हे सांबार आहे तो असंच शिजवून घ्यायचा आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं फोडणी घालणार आहोत. तर पहिलं हे दहा मिनटं होऊ द्या आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये फोडणी घालायचं आहे. तर बघू शकता तेवढं तेवढं घट्टही नाही आणि तेवढं पातळही नाही, असं आपलं इथं सांबार आहे तो बनवून तयार झालेला आहे. तर आता इथं दहा मिनटं झालेले आहेत. बघू शकता छान असं आपलं इथं सांबारला कलर आहे तो आलेला आहे. तर आता तुम्ही इथं गॅस बंद देखील करू शकता. तर ह्याच्यामध्ये मी इथं चिंच आहे तो घालून घेतलेला नाहीये. आमचूर पावडर किंवा थोडंसं सैंधव मीठ इथं घालून घ्यायचं आहे, त्यामुळे छान असं ह्याचं थोडंसं आंबट असं छान असं चव येते. तर तुम्ही इथं चिंचसुद्धा घालू शकता. चिंचला पहिलं एक तास आधी पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये पाच मिनिटासाठी भिजत घालून त्यातलं सगळं पाणी याच्यामध्ये घालून घेऊ शकता. तर मी इथं चिंचेचं पाणी घातलेलं नाही आहे, म्हणून मी इथं आमचूर पावडर आहे तो घालून घेतलेला आहे आणि त्याचसोबतच थोडंसं सैंधव मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर सगळं एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. तर फोडणीसाठी तुम्ही इथं तेल आहे तो पहिलं गरम करून घ्यायचा आहे. तेल छान असं कडक गरम झालं की त्यामध्ये आपण एक चमचा जिरा आणि एक चमचा मोहरी इथं घालून घेणार आहोत आणि त्यासोबतच कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता इथं घातल्यामुळे सांबरला आहे खूप छान असं चव येते. तर हे तर सगळं फोडणी आहे तो ह्याच्या सांबरमध्ये घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं आपलं सांबर तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं सोप्या पद्धतीने सांबार नक्की करून बघा. त्यासोबतच नारळाची चटणी आणि डोसा सुद्धा तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर.